e city news आपलं स्वागत आहे. मी आता जाधववाडीमध्ये फ्रेंड्स ग्रुपच्या गणेश मंडळामध्ये आलो आहे. फ्रेंड्स ग्रुपच्या गणेश मंडळाचे सर्वेसर्वा अभिषेक जाधव यांच्याशी आपण बातचीत करतोय. प्रत्येक वर्षी त्यांचं जाधववाडीतल्या ग्रुपमध्ये मुलांच्यामध्ये चांगल्या पद्धतीने सहकार्य असतंय आणि जे गणपती विसर्जनासाठी या ठिकाणी येतात त्यांना त्यांचं मंडळ सर्वतोपरी सहकार्य करते. आपण त्यांच्याशीच बोलूया. नमस्कार. आता आत्तापर्यंत तुम्ही सकाळपासून आत्ता इथं किती मूर्ती आल्या, त्याप्रमाणे कायली किती होत्या आणि तुम्ही महापालिकेला आणि जनतेला कशा पद्धतीने सहकार्य केलं, जरा e city news शी बोला.
नमस्कार. नमस्कार. आमच्या मंडळातर्फे दरवर्षीच पर्यावरणपूरक अ, आम्ही विसर्जन कुंड इथं अ, त्याचं आयोजन करतोय. अ, तर ठरल्याप्रमाणे आम्ही दोन कायली दरवर्षी इथं लावतोय आणि सकाळपासून कमीत कमी एक तीनशे गणपतींचं विसर्जन इथं झालेलं आहे. आणि मंडळातर्फे आमच्या दरवर्षी जे भाविक इथं गणपती विसर्जनांना येतात त्यांच्यासाठी आम्ही अ, प्रसादाचं आयोजन करतोय आणि सर्व भाविक त्याचे आनंदाने लाभ घेतात.
त्याचबरोबर मंडळाचे अध्यक्ष त्यांनी आत्तापर्यंत कशा पद्धतीने मंडळ चालवलेलं आहे, आपण त्या अध्यक्षांशी बोलूया. नमस्कार अध्यक्ष, आतापर्यंत तुम्ही कशा पद्धतीने मंडळ चालवलं आणि कशा पद्धतीने ग्रुप जपलेला आहे, थोडंसं आम्हाला सांगा.
मंडळाकडून आम्ही सामाजिक उपक्रम राबवतोय, जसं रक्तदान शिबिर असू दे किंवा आपण पर्यावरणपूरक गणपती विसर्जन आपण दरवर्षी राबवतो. यावर्षी देखील आम्ही एकशे पंचवीस किलोचा अ, भात केलेला प्रसादासाठी, तो देखील आम्ही सर्व भक्तांना वाटलेला आहे.
थांबा रे, दोन मिनिटं बोलू दे.
हा बोला.
चेष्टा करू
पहिल्यांदा नाव सांग. ते रोल म्हणलं का नाव सांगा.
बोला मोठ्यानं.
नमस्कार, मी सत्यम संजय काळे. आमच्या फ्रेंड्स ग्रुपतर्फे दरवर्षी झाडे लावायचा कार्यक्रम असतो. आम्ही दरवर्षी अ, शासनाच्या विविध योजना असतात इथे आणि इथे महानगरपालिकेच्या शाळेला पण आमचं भरपूर सहकार्य असते आणि दरवर्षी विसर्जन कुंड आम्ही इथं करतोय, प्रसाद असतोय आमच्या मंडळाचा आणि भरपूर असं सहकार्य मंडळातर्फे भागातील सर्व नागरिकांना होते आणि पंचगंगा नदी प्रदूषण टाळण्याचं हे एक उत्तम पर्याय आमच्या मंडळातर्फे उत्तम असं हे उदाहरण सगळ्या जनतेने घेतले आणि दरवर्षी इथे अ, विसर्जन चांगल्या प्रकारे होते. धन्यवाद.